नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव आणि आपण पाहत आहोत अठरा मे रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. भारताचे दोन्ही समुद्र आहेत, म्हणजेच अरबी समुद्र असेल आणि बंगालचा उपसागर, हे दोन्हीही ॲक्टिव्ह झालेले पाहायला मिळाले आहेत. या समुद्रामधील मान्सूनचा प्रवास आहे आता हळूहळू पुढे सरकलेला आहे. येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये म्हणजे एकोणीस तारखेला दक्षिण अंदमानात हा पाऊस सुरू होईल. त्याच्यानंतर तो संपूर्ण भारतामध्ये त्याची पुढची वाटचाल पाहायला मिळू शकते. तत्पूर्वी जर पाहिलं तर एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीरमध्ये येणाऱ्या चोवीस तासामध्ये येणार आहे. याचबरोबर राजस्थान, जयपूर तसेच जोधपूर, नवी दिल्ली, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश हा जो भाग आहे या भागामध्ये अतिशय रौद्र प्रकारची हीट वेव्ह राहणार आहे. त्या भागामध्ये जवळपास सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता व्यक्त होत आहे. याचबरोबर तेच टेम्परेचर राज्याच्या दिशेने येण्याची शक्यता आहे. म्हणजे येणाऱ्या चोवीस तासानंतर पावसामध्ये आपल्या कमी येणार आहे व टेम्परेचरमध्ये थोडंसं इन्क्रीज होण्याची शक्यता आहे. चाळीस ते बेचाळीस काही भागामध्ये चव्वेचाळीस डिग्री ते पण राज राज्यामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सध्याच लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार पाहिलं तर संपूर्ण कोकण किनारपट्टीचा जो घाट आहे या घाट घाटामध्ये म्हणजे सांगली, कोल्हापूर असेल, सातारा असेल, याचबरोबर पुणे, मावळ या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतं आहे. याचबरोबर जो अतिपूर्वेकडील भाग आहे म्हणजेच गडचिरोली, याचबरोबर भंडारा, गोंदिया याही भागामध्ये आपलं ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्याचा पावसाचा जर विचार जर केला तर सर्वप्रथम सांगलीमधील पा शिराळा असेल, जो पश्चिमेकडील भाग असेल, याचबरोबर शाह कोल्हापूर शाहूवाडी, पन्हाळा, कोल्हापूर, राधानगरी, बुध भुदरगड, आजरा, चंदगड हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये मध्यम ते काही भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतो. सांगलीमधील तासगाव, वाट वाळवा, मिरज याही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे व आटपाडी, खानापूर, विटा या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. उर्वरित ठिकाणी मात्र हवामान स्वच्छ आणि कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा विचार केला तर सोलापूर माढा, करमाळा, याचबरोबर मोहोळ, पंढरपूर, माळशिरस हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतो, हलके थेंब पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताराचा विचार केला, सातारामध्ये पाटण व दहिवडी, फलटणचा जो मध्यवर्ती भाग असेल, याचबरोबर वाई, शिरवळ, पोलादपूर यांचा पूर्वेकडील भाग या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये मात्र दौंड, बारामती, याचबरोबर जुन्नर खेडचा जो घाटाकडचा भाग आहे या भागामध्ये हलके सरी पाहायला मिळू शकतात. मात्र हा विखुरलेल्या सर्व पाऊस आहे, जास्त पावसाची शक्यता नाही आहे. मात्र या ठिकाणी ढगाळ वातावरण, स्थानिक ढग निर्माण होतील व मेघगर्जने पावसाची एक दोन ठिकाणी शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार जर केला, छत्रपती संभाजीनगरमध्ये हीटवेव्ह राहण्याची शक्यता, उष्णता त्या ठिकाणी वाढेल व त्या ठिकाणी क्लाउड्स पण बनू शकतात दुपारच्या वेळेनंतर, कारण की टेम्परेचर वाढल्यानंतर एखाद वेळेला स्थानिक ढग निर्माण निर्माण होतात, तर पावसाची शक्यता. याचबरोबर जालनामधील अंबड, परतूर या एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. याचबरोबर हिंगोली, परभणी हा जो भाग आहे, तसेच विदर्भातील वाशिम, यवतमाळ, हिंगोली, परभणी, सांगली, कोल्हापूर, सातारा हा जो असा जो एक पट्टा आहे या भागामध्ये ट्रम्प रेषा बनले, त्या ट्रम्प रेषेच्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर बीडमधील पाटोदा, बीड, जामखेड तसेच धाराशिवमधील परांडा आणि भूम हा भा भागा या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. उर्वरित संपूर्ण विदर्भा मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता खूपच कमी आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर विदर्भाचा विचार जर केला तर विदर्भामध्ये अकोला, वाशिम, मनोरा, करंजा, याचबरोबर यवतमाळचा बाबुळगाव, नेर, द्वारका तसेच संपूर्ण अमरावतीमधील सुरजी सॉरी अंजनगाव खुर्जी, भातकुली, अमरावती, तिवसा, मोर्शी, चांदूरबाजार या भागाने मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वर्धामधील कारंजा, आर्वी, आष्टी तसेच नागपूरचा काटोल, कळमेश्वर, नरखेड आणि पारशिवनी, रामटेक हा जो पट्टा आहे या भागामध्ये ट्रम्प रेषा असल्यामुळे या भागामध्ये हलक्या सरी व काही भागामध्ये मेघगर्जनेस पावसाची शक्यता उद्या खास करून आहे. याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच नाशिक या भागामध्ये पावसाची शक्यता एकदम कमी आहे. मात्र स्थानिक ढग निर्माण होतील, कारण या ठिकाणी टेम्परेचर जे आहे टेम्परेचर हे चाळीस ते बेचाळीस डिग्री जाण्याची शक्यता, त्यामुळे या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण मॅक्झिमम टेम्परेचरचा विचार जर विचार जर केला मग दिवसाच्या तापमानामध्ये तुम्ही इथं पाहू शकता की राजस्थान, उत्तर प्रदेश, याचबरोबर पंजाब, हरियाणाचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर मध्य प्रदेश आणि उत्तर हा जो भाग आहे या भागामध्ये पंचेचाळीस ते सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानाची शक्यता आहे. तसेच महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव याचबरोबर अकोला, अमरावती हा जो पट्टा आहे या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस, काही भागामध्ये चव्वेचाळीस डिग्री तापमान जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभा संभाजीनगर असेल, नाशिक असेल, जळगाव असेल या भागामध्ये पाहिलं तर चाळीस ते बेचाळीस, काही भागामध्ये एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद होण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण विदर्भाचा सॉरी विदर्भाचा जो पूर्वेकडील भाग आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये मात्र छत्तीस ते अडतीस, काही भागामध्ये चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमानाची शक्यता आहे. तसेच मराठवाडा मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी याचबरोबर लातूर, धाराशिव या भागामध्ये चाळीस ते अडतीस डिग्री अडतीस ते चाळीस डिग्री, तसेच सांगली, कोल्हापूर, साताराचा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस तापमानाची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टी जर पाहिलं या भागामध्ये छत्तीस ते अडतीस, काही भागामध्ये चौतीस डिग्री सेल्सिअस तापमान शक्यता आहे. ते म्हणजे कोल्हापूर, गगनबावडा, गोवा जो हा जो भाग आहे या भागामध्ये छत्तीस चौतीस ते छत्तीस राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर अहमदनगर, याचबरोबर बीड, तसेच सोलापूर, सांगली, कोल्हापूर, याचबरोबर लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, ना वाशिम, बुलढाणा, अकोला आणि संपूर्ण विदर्भ या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. या भागामध्ये वाऱ्याचा जो स्पीड असेल ती तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे तसेच रायगड, पुणे, सातारा आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग याचबरोबर धाराशिवचा काय भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.